पुनर्मित्रम पुनर्भार्या पुनर्मय यतत् पुनर्लभ्यम न शरीर पुनः. देवानं सुंदर चांगलं शरीर दिलं ना, कोणा चरचर केला, फेर आणले, पॉन्ड्स लावायचं काम ठेवलं नाही. आणि या जगतामध्ये आल्यावर तुम्ही काय केलं हो? तुम्ही किती दिवस जगता हे फार महत्वाचं नाही हो, तुम्ही ते किती दिवस कसे जगता हे फार महत्वाचं आहे. तुम्ही किती लोकांना जीव घालता हे फार महत्वाचं नाही आहे, तुम्ही त्या लोकांना कसं जीव घालता हे फार महत्वाचं आहे. तुमच्याकडे पैसा किती आहे हे फार महत्वाचं नाही आहे, तुमचा पैसा कोणत्या मार्गाने आला हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला लेकर किती आहे हे फार महत्वाचं नाही आहे, तुमचे लेकर किती न्यायनीती आचरणाने जातात हे फार महत्वाचं आहे. आजपर्यंत किती कीर्तन ऐकता हे फार महत्वाचं नाही आहे, त्या कीर्तनातून किती घरी घेऊन जाता हे फार महत्वाचं आहे. आजपर्यंत तुम्ही किती कीर्तन करता हे फार महत्वाचं नाही हो, त्या कीर्तनातून किती परिवर्तन होते हे फार महत्वाचं आहे. राजकारणात राहता राहता तुम्ही राजकीय मांदियाळीचे खेळ किती खेळता हे फार महत्वाचं नाही हो, पण दादा या समाजामध्ये राहून 100 मुलीचं दत्तक घेणार दादा विजय दादा सारखं जगणं दादा फार महत्वाचा आहे. अरे तुम्ही ज्या कुटुंबासाठी जगता, ज्या घरच्यांसाठी जगता, हेच घरवाले हेच कुटुंबवाले जेव्हा तुमचा मरणाचा प्रसंग येतो तेव्हा हे म्हणतात की आता हा कमावणारा मेला पाहिजे, तर तुम्ही देवासाठी, देशासाठी आणि धर्मासाठी जगावं. या समाजाला वाटेल की दादा तुम्ही जगलं पाहिजे दादा. आणि ते जगण्याची सुखाची परिभाषा कोणाच्या शब्दात? आमच्या ज्ञानोबा माऊलींच्या शब्दात, अवघाचे संसार सुखाचा करीना,
अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक. अवघाची संसार सुखाचा करीन, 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 आनंदे भरीन तिन्ही लोकी, आनंद भरीन तिन्ही लोकी, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन गे माये तया पंढरपुरा, जाईन भरीन तिन्ही लोकी,
अवघाचे संसार सुखाचा करीन आनंद वर्ण तिन्ही लोक. ज्ञानोबाराय या अवघाच्या संसारासाठी प्रतिज्ञा घेतात हो. प्रतिज्ञा खूप लोकांची घेतल्या जाते. मंत्री प्रतिज्ञा घेतात की या देशात भ्रष्टाचार होणार नाही, या देशाचं शुभलाम शुभलाम होईल. मंत्री घेतात प्रतिज्ञा. प्रतिज्ञा समाजाच्या कल्याणासाठी भरपूर लोक घेतात, पण ती प्रतिज्ञा कोणी घेतली हो? ते दादा आमच्या राजाने प्रतिज्ञा घेतली. लंकापुरीचा राजा प्रतिज्ञा करतोय. कोण? लंकापुरीचा रावण प्रतिज्ञा करतोय की त्या दादा स्वर्गापर्यंत जाण्यासाठी पायऱ्या करेल, खारा समुद्र गोळ करेल. प्रतिज्ञा पूर्ण होत नाही. लंकापुरीचा राजा आहे, भक्त आहे, सत्ता आहे, संपत्ती आहे. भक्ती केवढी आहे त्या लंकापुरीच्या राजाची? भक्ती केवढी आहे हो? 17 माणसं पूजेच्या व्यवस्थेसाठी आहे आणि एक दिवस त्यातला एक माणूस अबसेंट राहतो, फुल येत नाही, तर स्वतःची मुंडकी छापून दादा, मुंडकी छाटून त्या शिवलिंगावर अर्पण करतो. एवढी भक्ती दादा लंकापुरीच्या राजाची आहे. सत्ता आहे, संपत्ती आहे, अवघी लंका सोन्याची आहे. तरुण आहे लंकापुरीचा राजा, तरुण आहे हो. आणि आमचा राजा कोण आहे दादा? आमचा राजा अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. राजा आहे आमचा अलंकापुरीचा राजा आहे हो. पण अलंकापुरीच्या राजाकडे दादा तरुण आहे, 22 वर्षाचं वय आहे. अलंकापुरीचा राजा तरुण आहे. तिकडे सत्ता एवढी आहे. सत्ता म्हणजे कितपर्यंत? ब्रह्मा विष्णू महेश दादा सर्वच्या सर्व त्या लंकापुरीच्या राजाकडे कामाले. आणि आमच्या लंकापुरीच्या राजाची सत्ता कुठपर्यंत? उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी,
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी,
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी,
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी.
ऐसी चराचरी कीर्ती जाती,
ऐसे चराचरी कीर्ती जाती, ऐसे चराचरी कीर्ती जाती. उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी. ऐशी कीर्ती जाती चराचरी, ऐशी कीर्ती जाती चराचरी, ऐशी कीर्ती जाती चराचरी, ऐशी कीर्ती जाती चराचरी. उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, तिन्ही लोकावरी, तिन्ही लोकावरी.
उभारीला ध्वज तिन्ही लोकावरी, ऐसी चराचरी कीर्ती त्याची संपत्ती सत्ता आहे. संपत्ती तिकडे कीर्ती आहे. कामधेनू दादा त्या लंकापुरीच्या राजाकडे आहे. ऐरावत हत्ती त्या लंकापुरीच्या
जयाची ये द्वारी सोन्याचा पिंपळ, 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 सोन्याचा पिंपळ. अंगी ऐसे बळ रेडा बोल, अंगी ऐसे बळ रेडा बोल, करीन ते काय नोहे महाराज, करीन ते काय नोहे महाराज. अंगी ऐसे बळ रेडा बोल, अंगी ऐसे बळ रेडा बोल, करीन ते काय नोहे महाराज, करीन ते काय नोहे महाराज, नोहे महाराज, नोहे महाराज.
लंकापुरीच्या राजाची संपत्ती दादा जयाची ये द्वारी सोन्याचा पिंपळ. त्या रावणाकडे दादा 10 स्वर आहे, 10 मुख आहे दादा, बल आहे. पण आमच्या लंकापुरीच्या राजाचं बल अंगी ऐसे बळ रेडा बोले दादा, काय बल आहे हो. प्रतिज्ञा घेता या उगाची संसारात सुखाचा आहे आनंद परिण तिन्ही लोक. सुखाची परिभाषा काय? कशाला म्हणतात सुख? तुमच्या सुखाची परिभाषा काय काकू? तुमच्या घरची लाईन गेल्यावर तुम्ही काय करता? सगळ्यात पहिले घराच्या बाहेर निघतान पाहता बाजूच्याची गेली आहे काय, त्याच्या घरची का लाईन गेली असेल तर आत्मा फार सुखी होऊन जातो, आणि त्याच्या घरची का लाईन असेल तर आमदाराला फोन कर, खासदाराला फोन केल्याशिवाय राहत नाही. आमच्या या तरुण पोट्ट्याची सुखाची परिभाषा काय? आमच्या या तरुणांची सुखाची परिभाषा काय? चांगला मोबाईल, चांगला आयफोन मोबाईल, चांगली मोठी फोर व्हीलर, चांगली गर्लफ्रेंड, सोनं नाणं, बायको सुखाची परिभाषा आहे हो. पण हे आमच्या सुखाची परिभाषा नसते. आपल्या पोरानं मोबाईल कोणता घेतला पाहिजे? ज्या मोबाईलची किंमत महिन्याच्या पगारापेक्षा जास्त नसेल तोच मोबाईल घेतला पाहिजे. फोर व्हीलर कोणती घेतली पाहिजे? ज्या फोर व्हीलरची किंमत महिन्याच्या पगारापेक्षा जास्त नसेल तेच फोर व्हीलर घेतली पाहिजे. नको असलेलं घेण्याची सवय लागली की हवं असलेलं विकण्याची पाळी येते दादा, ती आमची सुखाची परिभाषा असली पाहिजे.
आपलं सुख दुसऱ्याच्या सुखात असलं पाहिजे हो. आपण कोणाचं तरी शुभचिंतक असलं पाहिजे, पण आपण कोणाचं तरी शुभचिंतक नसतो. दुसऱ्याचं शुभ चालू आहे म्हणून आपण दादा चिंतेत असतो, हाही शुभचिंतक असतो. सुख आमचं सुख दुसऱ्याचा उत्कर्ष करण्यात गेला. जास्त बोला तर बळबळ्या आहे म्हणते, कमी बोला तर मुकण्या आहे म्हणते, लवकर लग्न करा तर लग्नाले मातला म्हणते, नका करू तर बियाले ठेवलाय म्हणते, त्याच्या घरी रोज रोज जा काम धंदा नाही म्हणते, नका जाऊ तर अहंकारी आहे म्हणते, बायकोचा ऐका तर बायकोचा भाड्या आहे म्हणते, नका ऐकू तर काही.